टीम आलेली.
ओ- ओके. अ, तर आज दादांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मनोज दादा आज पाणी त्याग सुद्धा करणार आहेत. सरकार तुमच्या मराठ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाही, तर काय भावना आहे तुमची आता? त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाही, तर काय भावना आहे तुमची आता? तुम्ही काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
हे सरकार जाणून बुजून मनोजदादाचा वेळ वेळ खातोय आणि विनाकारण सरकार हे आंदोलन मोडीत करण्याचा प- प्रयत्न करत आहे.
हम्म.
परंतु हे सरकार जे आंदोलन मोडीत करण्याचा प्रयत्न करत आहेत, असं काही होणार नाही.
हम्म.
पूर्ण मराठे हे ताकदीनं गावखेड्यातून एक एकजुटीनं मला मुंबईत आलेले आहेत. त्यांनी कितीही प्रयत्न केला की हे आंदोलन मोडीत काढण्याचा, तरी मराठे इथून हटणार नाहीत. आमचं ओबीसी आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय जाणार नाहीत, हा निर्धार घेऊन हे मराठे मुंबई स्थायी झालेले आहेत.
आता
एक मराठा.
कोर्टाच्या आडून मराठ्यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. आता काल फडणवीस साहेब म्हणाले की कोर्टाचा आदेश आहे, मग तर तो मानावाच लागल. तर या गोष्टीकडे कसं बघताय तुम्ही?
हे सगळं फडणवीस षडयंत्र आहे, यात काही दुमत नाही.
हम्म. हम्म.
फडणवीस सरकारला आता या त्यांची च- एवढे एक ही झालंय की त्यांना सोळोके पोळं झालंय आणि त्यांच्या बैठकवर बैठका चालू आहेत. बैठक कशाच्या?
हम्म.
आमचं जे गॅजेट आहे, दादा जे म्हणतात ते पूर्ण गॅजेट आणि जे ओबीसीचं आमचं आरक्षण आहे ते द्या, आम्ही इथून मुंबईत सोडा तयार आहेत.
हाक मारून भीक देणारा तुमचा मराठा समाज आज सरकारकडे आरक्षण मागत आहे, परंतु याच्यानंतर तुम्हाला आरक्षण भेटल्यानंतर तुम्ही गावाला जाल किंवा जरी नाही भेटलं, यांनी काय प्रॉब्लेम केला तरी हे तुमच्या दारात परत मताची भीक मागायला येणार आहेत. राज आता जसं तुम्हाला चिखलात बसवलंय, रस्त्यावर तो इथून तिकडे हिंडायला लावलंय, अशा या पुढाऱ्यांना तुम्ही कसा काय जवाब देणार तेव्हा, किंवा तुमची काय भूमिका राहील त्यावेळेस?
आमची भूमिका एकच आहे, आम्हाला ओबीसी आरक्षण पाहिजे. आणि जर याचा काय दादाचा काही जर झालं तर आमचा पूर्ण मराठा
हम्म.
पेरेंटहुड का आपका सपना अब और भी।
समाज दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि विधान परिषदेचे काही आमदार, प्रत्येकाने कमीत कमी एक एक आमदार उचलून समुद्रात नेऊन टाकणार, हे मात्र नक्की आहे.
हम्म.
आम्हाला न्याय आतापर्यंत दिलाय.
आता दादांनो, तुमचे तुम्ही मराठा समाजाचे आहेत, पंच्याऐंशी टक्के आमदार मराठा आहेत, हाताच्या बोटावर मोजण्यासारख्याने पाठिंबा दिलाय, परंतु बाकीचे आमदार आहेत ते विधान भवनात आहे, कोण आमदार निवासामध्ये निवांत बसलाय, कोण कुठं फिरायला जातोय.
आम्हाला गरीब लोकांना अशा न्यायदेवता, गरीब लोकांचा आधार बनून
तर त्या आमदारांना काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
गोरगरिबांच्या मागण्यासाठी, आंदोलनासाठी आमच्या बाजूने नक्की न्याय करत. काय असतं बघा, शेवटी सरकार जर गोरगरिबाला विचारलं तर गोरगरिबाचा दुवा, गोरगरिबांचा आधार, गोरगरिबांच्या वेदनाची काळजी करणारं न्यायालय, न्याय मंदिर असतं.
त्यामुळं न्यायदेवता आमचाही न्याय करणार आहे. न्याय शंभर टक्के मिळणार. न्यायदेवता आमच्या वेदना जाणून घेईल आणि आम्ही कुठेही लोकशाहीचं, कायद्याचं, नियमाचं उल्लंघन केलेलं नाही. आम्ही शांततेत आमरण उपोषणाला बसलो. याच्यातलं तुम्हाला सत्य सांगायचं असलं तर रात्री न्यायालयाच्या एका विषयावरून आम्ही रात्री सांगितलं, रोडवरच्या सगळ्या गाड्या काढा, मैदानाला लावा. तर एका चार ते पाच घंट्यात रस्त्यावर आमची एक सुद्धा आमच्या पोरांनी गाडी ठेवली नाही. आता मुंबईत कुठेही ट्रॉफिक नाहीये. न्यायदेवतेच्या रात्रीच्या एका शब्दावरती आम्ही सगळी मुंबई तिथं कुठेही ट्रॉफिक नाहीये अशा गाड्या जिकडं तिकडं नेऊन लावल्या. याच्यापेक्षा काय पालन करायला पाहिजे? दुसरे लोक पालन पण नाही करत. आम्ही न्यायदेवतेचं पालन करतो, कायद्याचं पालन करतो. पुढेही आम्ही न्यायदेवता सांगल तसं पालन करत राहू, शंभर टक्के तसं करत राहू. नियमाचं पालन करून आंदोलन आमचं शांततेत सुरू राहणार. काही वेळ आली तरी राहणार. राहिला विषय सरकारचा. सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडं जाऊन तिकडं जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, सगळ्या मागण्याची हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही. मराठा आणि कुणबी हा एकच, या जी आर शिवाय मुंबई सोडत नाही. सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी ती पण होणं गरजेचं आहे. त्याला काय अडचणी आहेत त्या आम्हाला सांगा. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणीला काय अडचणी आहेत त्या सांगा. मराठा आणि कुणबी एक आहे याला पण काय अडचणी आहेत त्या आम्हाला सांगा.
सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना जाग्यावर अभियान घेऊन जागच्या जागेवर प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक आहे. ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांच्या व्हॅलिडिट्या तातडीनं लगेच देणं गरजेचे, त्याशिवाय आम्ही इथून उठत नाही. शिंदे समितीला मुदतवाढ दिली तर शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधणं सुरू ठेवलं पाहिजे. तेहतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा तपासला गेला नाही. देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही, ते शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे. तेहतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा गोशवारा शोधणं गरजेचं आहे. कारागृहातला रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे. पोलीस पाटलाचा शोधणं गरजेचं आहे. देवस्थानाचा रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे आणि त्याचे कुणबी प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे. हे काम शिंदे समितीनं करावं. याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे, ते नाही, ते दिलं जावं. त्यांना मोडी लिपी, फारसी, उर्दू सगळे अभ्यासक देणं गरजेचं आहे, ते दिले गेले पाहिजे. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो. मराठ्याची अवलाद आहे आमची. आम्ही शांत आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखीन मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठे मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे मग. त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही, याच्यावर आम्ही ठाम आहेत. काय करता तुम्ही? शंभर पोलीस आले तरी जेलात नेथेन आणि एक लाख फौज फाट आडला तरी पोलीस पोलीस जेललाच नेथेन. आम्ही जेलमध्ये उपोषण करू, पण सुट्टी नाही. तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका.
मराठ्यांना इथून हुसकून देणं, काढून देणं ही काळजात रुतणारी सल आहे. फडणवीस साहेब, ती रुतू देऊ नका. तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना azad maidan वरून हुसकून देताल, ती सल, ती झालेला जिवारी वार तुम्हाला मागात पडल. तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावताल, ते तर तुमच्यासाठी अति घातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला ते असणार आहे. कारण तुमच्याही लोकाला मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही मुंबईत आलोत म्हणून तुम्ही मारहाण पोलिसाकडून करायला लावली, तुम्हाला पण तुमच्या लोकांना, नेत्याला पण महाराष्ट्रात यायचंय, हे पण लक्षात असू द्या. त्यामुळं तुम्हाला आणखीन आम्ही शांत आहेत, जितका शांततेत तुम्हाला मार्ग काढता येईल तितका तात्काळ मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा. त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका. त्यांचा सन्मान केला तर देवेंद्र फडणवीस साहेब हे गरीब लोक तुम्हाला कधी विसरणार नाहीत. पण जर कधी त्यांचा अपमान केला तर यांच्या डोक्यात अपमानाचा बदला घ्यायची चीड तयार होईल. त्यामुळं गोडीत तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या, तुम्ही ज्याच्या जीवावर बोलतात त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास साडे नऊ पट जास्त आहे, साडे नऊ पट. त्यामुळं जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आझाद मैदानातून हाकून देईल, मुंबईतून हाकून देईल या वल्गना थांबवा आणि गोरगरिबाला न्याय कसा देता येईल हे काम करा. राहिला आता माझा विषय, मी तर मेलो तरी या आझाद मैदानातून हटत नाही, काय व्हायचं ते होऊ दे. त्याचे दुष्परिणाम तो जाणं, मग ते मराठे जाणं त्याच्यानंतर.
तू कुठल्याही स्तराला गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे, पण मी मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही. मराठे काय असतेत हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं तर त्याला माझा नाविलाज आहे, पण मी मरुस्तर इथून हटत नाही. आणि मराठ्यालाही सांगतो, शेवटचं सांगतो तुम्हाला, रात्री पण शेवटचंच सांगितलंय, गाड्या पार्किंगला लावा, मैदानात लावा, रेल्वेना प्रवास करा, एसटीना प्रवास करा. कुठं लावू देत नसले तर ग्राउंडला वाशीला नेऊन लावा, मस्त पटांगणाला मग या. शांत राहायचं सांगितलं, किती माझी तब्येत खराब झाली तरी तुम्ही शांतच राहायचं, येडवणी करायचं नाही. मला माहिती आहे तुम्हाला माझी माया आहे, मला तुमची माया आहे, किती त्रास झाला तरी तुम्ही शांत राहायचं. मी मी मेल्याच्या नंतर तुम्ही तरी पण शांतच राहा, माझं आव्हान आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं करा, पण तरीही त्याच्यानंतरही माझं म्हणणं आहे तुम्ही शांत राहा. ही लढाई शांततेने लढायची, जिंकायची. मी मरुस्तर हटणार नाही हे देवेंद्र फडणवीसला ठासून सांगतो की मी मरुस्तर मुंबई सोडत नाही. फक्त कारण करू नका. न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं आपल्या पोरांनी पालन करावं, जसं रात्री केलं तसं. न्यायदेवता आपल्यासाठी आहे, गोरगरिबांचा आधार आहे, गोरगरिबांना साथ देणारी न्यायदेवता आहे. न्यायदेवता आपल्याला परवानगी देईल, आपल्या बाजून न्यायदेवता उभा राहील. गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्याचे अश्रू पुसायचं काम न्यायदेवता करील. आपल्या वेदनेत सहभागी न्यायदेवता होईल. न्यायदेवता आपल्यावर अन्याय करणार नाही. काय काय उल्लंघन केलंय? सगळं काय? आता तुम्ही सांगितलं रस्त्यात गाड्यात कार्ड्यात, तुम्ही सांगितलं पाच हजार लोक ठेवा, इथं पाच हजार ठेवले. आता काय याच्यापेक्षा काय असतं? अरे बाबा, सरकारला नाशकी सवय लागलेली. देवेंद्र फडणवीस उल्लंघन केलं नाही केलं तरी म्हणायचं त्याने उल्लंघन केलं. इथं पाच हजार लोक आहेत, तुम्ही म्हणले इथं बसू नका, बिचारे इकडे तिकडे रस्त्यावर फक्त थांबतेत. मग आता कुठं थांबते? पाचशे किलोमीटरहून लेकरं आले, द्या घर तुम्ही त्यांना, सरकारने घर द्यावा, थांबते. मैदानात द्या, मैदानावर थांबलेत. तुम्ही ज्या जागेवर सांगितलं त्या जागेवर चार पाच हजार लोक आहेत. कोणचं उल्लंघन केलं? रात्री तुम्ही सांगितलं गाडी रस्त्यात ठेवू नका, नेल्या. C S T B M C रिकामी करा, केली. कोणत्या नियमाचं उल्लंघन केलं? असं नाही पाहिजे. अन्यायकारक देवेंद्र फडणवीसनी आमच्या सोबत वागू नये. न्यायदेवता आमच्याशी अन्यायकारक वागत नाही, वागणार पण नाही. पण हे देवेंद्र फडणवीस उलट सुलट करतो, माहिती खोटी न्यायदेवतेला देतो, म्हणून हे होतंय. मराठ्याला कळतंय राज्यात देवेंद्र फडणवीस कुटील डाव खेळायला लागला, खोटारडा डाव खेळायला लागला. न्यायदेवतेला खोटी माहिती देवेंद्र फडणवीस देतो आणि आमच्या मराठ्यावर अन्याय करतो. याचे पण दुष्परिणाम देवेंद्र फडणवीसलाच भोगावं लागते. आम्ही काहीच करीत नाही. काय शिंदे समिती आमची सरकार सोबत पहिल्या दिवसापासूनच तयारी आहे चर्चेची. आम्ही का नाही म्हणलो, पण हैदराबाद नाही, हैदराबादचं पाहिजेच गॅजेटियर, पण सातारा संस्थान सुद्धा पाहिजे. कारण त्या दिवशी ते असं म्हणले मला इथं शिंदे समिती औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियरच्या थोड्या कायदेशीर काही त्रुटी आहेत, थोडं आम्हाला ते वाचायचं आणखीन अभ्यासाचं राहिलं. म्हणलं ठीक आहे, पटलं ते. हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा संस्थांचं गॅजेटियर मला पाहिजे, त्याचा तुमचा अभ्यास झालाय? ते म्हणले हो. मग काय, माझं म्हणणं काय आहे, तीस पस्तीस मंत्री आहे आणि तर दोघं आहे, किती या, आम्ही चर्चेला तयार आहेत. आमचे पोरं कोणाला त्रास देत नाहीत, काही नाही, तर आम्हाला आरक्षणाशी देणं घेणं आहे. ते आले तरी त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना आमचेच पोरं वाटा लावतील, सन्मानपूर्वक त्यांना चर्चाही करतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी मागितलेले चारही गॅजेटियर त्यापैकी दोनचं त्यांचं म्हणणं आहे थोडा अभ्यास त्याचा राहिलेला आहे आणि समजून घ्यावा लागतं, राहिला असन ते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर थोडं किचकट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण समजून घेऊ. मग हैदराबादचं गॅजेटियर आणि सातारा संस्थांचं गॅजेटियर याची अंमलबजावणी करायला तुम्हाला हरकत काय? अभ्यास झालाय का? हो झाला, मग देऊन टाका दोन्ही गॅजेटियर. मी ते ऐकत नाही एक आणि फीक दोन्ही पण. त्या विषयावर त्या दिवशी चर्चा करायला ते माघारी येतो म्हणले आणि आले नाही. होईल चर्चा. हे बघा, माझ्या समाजाला एक गोष्ट पक्की माहिती, मी कुठलाच मुद्दा मागं राहू देत नाही. पण मी जे घेतो ते चंद्र सूर्य असेपर्यंत माझ्या जातीला टिकन असं घेतो आणि दमाने घेतो. तुम्हाला ते झाल्यावर प्रेस घेऊन सांगन मी, तोवर मी काही बोलत नाही, खो देत नाही मी कोणाला. कबड्डी खेळायच्या आधीच खो द्यायचा नाही, कबड्डी खेळायला लागल्यावर खो द्यायचं. तुम्हाला ते जर दोन घेतले ना, त्याच्यानंतर प्रेस घेईन आणि मग आपण दोघं तिघ जण हिशोब करू, कशाने कशाला काय म्हणतात, कशाने कशाने काय होत असतात. तुम्ही फक्त बघा माझ्या माई, मी जी पूर्वजांनी दिलेली शिकवण आहे, घास घास तोंडात घालावा. एकदाच जर वंजळभर घातलं तर काही तोंडाच्या खाली पडत आणि काही नरड्यात गुतत, आणि मग ते पचत नाही तर हाकताने तेवढंच बाहेर पडत. त्याच्यामुळं मी माझ्या समाजाला योग्य देतो की जे आयुष्यात कधीच उडणार नाही, पिढ्यांना पार त्यांना पुरण असं देतो, भलं दम्मानी देतो, एवढं आहे. म्हणून मी बरोबर करतो. फक्त पोराहो तुम्ही शांत राहा. मला आणि माझ्या समाजाला डाग लागन, खाली मान घालावं लागन, असं वागू नका. माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे, शांत राहा. कधी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही म्हणताय खूप आंदोलक मुंबईकडे यायला लागलेत, आमचे रिपोर्टर म्हणा किंवा तुमच्या माहितीनुसार मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातले मराठे मुंबईकडे यायला लागले, तर मुंबईचे वेशीवरती लोक आहेत, त्यांना अडवलं जाईल. इतके चतुर येत नाही पोट्टे मराठीचे. तुम्हाला कोणत्या कोणा मार्गाने ते मुंबईला दिसते शनिवार रविवारच्या नंतर, आणि ते इतके दिसते की सरकारला नेमके हे मुंबईकर येत का हे मराठीचे येत काहीच ओळखायला येणार नाही. आणि सोमवारच्या नंतरच महाराष्ट्रातलं आंदोलन देवेंद्र फडणवीसनी स्वतः चुकीमुळे चाललेलं ते आंदोलन हे देवेंद्र फडणवीसचे, आणि तवर मी जगत बी नाही. आणि इतक्या दिवस उपोषण, मला तुमच्या संग बोलायचं असलं का आधी पाणी प्यावं लागतं आणि मग बोलावं लागतं. तुम्हालाही खोटं बोलायची मला गरज नाही. हे नवीन पत्रकार बांधव आहेत, यांना ठीक आहे, यांना खोटं बी वाटत असं, पण तुम्ही दोन वर्षात माहिती आहे तुम्हाला मला काय काय कोणत्या वेळेला करावं लागतं. मराठी मुंबईत येणार कुणी त्यांना अडवू शकत नाही, आणि अडिलं तरी बी ते बघा तुम्ही कशा मार्गाने मुंबईत येते. आणि तो दिवस देवेंद्र फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये. आणखीन त्यांच्याविषयी आमच्या मनात कटुता नाही. आणखीन पण इतका त्रास दिला त्याने आम्हाला, परवानग्या रद्द केल्या, पोराला त्रास दिला, झोपून दिलं नाही, पाणी दिलं नाही, भाकरी दिलं नाही, जेवायला दिलं नाही, मुंबईत फिरू दिलं नाही, इतका त्रास दिला देवेंद्र फडणवीस, तरी आमची त्यांच्या मनात आमच्या मनात त्यांच्याविषयी कटुता नाही. त्यांनी आमच्या मागण्याची अंमलबजावणी करावी, बस, आम्हाला काय अपेक्षा नाही. चला, धन्यवाद.
व्यासपीठाच्या पाठीमागची गर्दी कमी करा. व्यासपीठाच्या पाठीमागची गर्दी. संयोजकांना विनंती आहे की आतमध्ये सोडू नका. खूप गर्दी आतमध्ये झाली.